आमच्या सुरेखाताई अ, इथून अ, धायरी गावच्या पहिल्या महिला सरपंच आहेत आणि त्यानंतर झेडपीमध्ये पण त्या सदस्य होत्या. त्यांचं काम फार पूर्वीपासून खूप चांगलं झालेलं आहे, केलेलं आहे. अजूनही त्या करतील, आम्हाला त्याबद्दल खात्री आहे.
नमस्कार, मी सारिकाताई गणेश पोकळे बोलते धायरी गावातून. गेली वीस बावीस वर्ष झाले मी धायरी गावामध्ये राहते. पण मी ज्या व्यक्तीबद्दल तुम्हाला आता थोडक्यात माहिती सांगते ती अशी व्यक्ती आहे की संघर्ष म्हणजे काय हा फक्त त्या व्यक्तीकडे बघूनच कळतो. आणि ती असं पुरुष न म्हणजे पुरुषालाही डावलन चार पुरुषांना अशी ती एक स्त्री आहे की जी आमच्यासारख्या शंभर ते दोनशे महिलांना संसार कसा करायचा आणि कष्टातून कसं उभं राहायचं, जिद्दीने मुलांना कसं शिक्षण घडवायचं किंवा स्वबळावरती कसं उभं राहायचं आणि कुणावरही अन्याय करायचा नाही आणि कुणालाही असं म्हणजे फ्रीमध्ये कशी कामं असतात ते कधीच कुणाची करायची नाही, कायम कष्ट करून जगायचं हे त्यांच्याकडनं शिकते मी अजूनही. आणि आमच्या सगळ्यांची ती आईच आहे, आम्हाला रा- रागवणार पण, वरडणार पण, चुकलं तर मारणार पण, म्हणजे सगळ्या गोष्टी त्या आम्हाला सांगतात, शिकवतात. तर आम्हाला मनापासून म्हणजे सगळ्या महिलांची, माझ्या एकटीचीच नाही तर सगळ्या महिलांची अशी इच्छा आहे की त्या नगरसेविका म्हणून आम्हाला गावात पाहिजे आणि ती यावा, एवढीच माझी अपेक्षा आहे. का तर एक महिला धायरी गावाला कसं सुधारवणार, कारण धायरीत आहे ना महिलांवरती होणारा अन्याय अत्याचार हा तुम्ही सगळे बघताय आणि त्या सगळ्यावरती तोड केवळ ती एकमेव स्त्रीच देऊ शकते आणि त्या स्त्रीला तुम्ही सगळ्यांनी निवडून द्यावं ही माझी मनापासून इच्छा आहे. आणि ती स्त्री येणारच आहे आणि आम्ही सगळे त्यांना म्हणजे भरघोस मताने निवडून देणारच आहे. पण तुमच्या सगळ्यांचंही सहकार्य असावं की तुम्ही सगळ्यांनी मतदान केलं तर त्या येतील, माझ्या एकटीन दोघींच्या याच्यावरती होऊ शकत नाही. आणि ह्याच्या आधी त्या पदावरती नसतानाही त्यांनी एवढं समाजकार्य केलंय आणि जर तुम्ही पदावरती त्यांना दिलं तर ह्याच्यापेक्षाही चांगलं समाजकार्य त्यांना करता येईल आणि आमच्यासारख्या अजून लाखोनी महिला त्या सुधारवून म्हणजे सुधारवण्यासारख्या प्रयत्न करतील किंवा त्यांना सहकार्य करतील. आता त्यांचे चालू जवळ साडेचारशे पाचशे महिलांचा बचत गटही चालू आहे. आम्हाला त्यांनी दोनशे रुपयापासून ते दोन हजारापर्यंत शेअर आता साडेचार पाच लाखाचं मंथली बचत आमचं आता चालू करून दिलेलं आहे त्यांनी. म्हणजे दोनशे रुपयापासून ते दोन हजारापर्यंत आम्ही जे कमवायला लागलोय केवळ त्यांच्या सहकार्याने त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. की ज्या महिलेला साधी बँकेची स्लिप भरता येत नव्हती आज ती कोटीपर्यंत कर्ज काढून व्यवसाय चालू करू शकते म्हणल्यावरती विचार करा त्या महिलेमध्ये किती ताकद असेल आता. धन्यवाद.
मी गणेश पोकळे, धायरीगाव. सुरेखाताई रमेश दमिष्टे या धायरीगावच्या पहिल्या महिला स- सरपंच होत्या, जिल्हा परिषदेच्या पहिल्या महिला सदस्य होत्या. तरी त्यांनी त्यांच्या काळात निवडून आल्यावर विकास भरपूर केलेला आहे आणि त्या पदावर असतानाही त्यांनी काम केलेले आहे आणि नसतानाही त्यांनी काम केलेले आहे आणि आता त्या नगरसेवकाच्या शर्यतीमध्ये आहेत. तरी तुमच्या प्रयत्नांमुळे ते निवडून येऊ शकतील. तरी त्यांचं कार्य पाहून, त्यांची कार्य करण्याची पद्धत पाहून तुम्ही त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या.
ते पण ह्या आठवड्यापासून मी त्यांच्यावर येते ना तर असं वाटतं की बाबा त्यांनी खूप संघर्ष वगैरे केलेला आहे, त्यातून त्या पुढे आलेल्या आहेत. मग त्यांना त्यांच्यापासून असं वाटतं की आपण पण त्यांच्यासारखं काहीतरी करावं, अशी त्या प्रेरणा पण देत असतात.
हा, त्याच्या मग त्या पहिल्या धायरी गावच्या सरपंचही होत्या ना, मग आपण त्यांना इथून पुढं भरघोस मताने मग विजय करावं.
नमस्कार. अ, सुरेखाताई बेमिष्टे ताई यांच्याबद्दल अ, जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे. आता जेव्हापासून मी धायरीमध्ये राहायला आलेले आहे तेव्हापासून म्हणजे मला त्यांच्याबद्दल अ, खूप चांगले अनुभव आहेत. ताईने जेव्हा त्यांच्याकडे पद नसतानाही धायरी गावामध्ये भरपूर कामं केलेली आहेत आणि जर आपल्या अ, लोकांतून लोकांच्या मताने जर ताई निवडून आल्या तर याच्यापेक्षा अधिक त्या उत्कृष्ट काम करू शकतील. आणि आता आम्ही त्यांचा प्रचार करत आहोत तर लोकांकडून त्यांच्याकडून भरपूर म्हणजे अ, चांगलं ऐकायला मिळतं की ताईने धायरीमध्ये भरपूर चांगली कामे केलेली आहेत. आणि ताई या धायरीच्या पहिल्या महिला सरपंच होत्या तेव्हाही त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. जर पद नसताना एक महिला अ, इतर महिलांना सोबत घेऊन त्यांनाही त्यांची अ, महिलांसाठी म्हणजे कसं काम करावं, महिलांनी काय करावं, काय करू नये हे सांगत असतील तर ताई जेव्हा नगरसेविका होतील तेव्हा धायरीतल्या ज- नाही तर इतर भागातल्या महिलांनाही ताई सहकार्य करतील आणि त्या सर्व महिलांना सोबत घेऊन काम करतील अशी मला स्वतःला खात्री आहे. जेव्हापासून मी धायरीमध्ये आलेले आहे तेव्हापासून ताईंचं कार्य ऐकून मला माहिती आहे किंवा आता म्हणजे मग जेव्हापासून मी ताईंसोबत आहे तेव्हापासून अं, ताई कशा आहे स्वभावाने किंवा काय मी स्वतः अनुभवलेलं आहे. त्या इतर महिलांनाही सहकार्य करतात. त्या स्वतः कष्टातून वर आल्या त्यामुळे त्यांनाही माहिती आहे आणि त्या इतर महिलांनाही सोबत घेऊन जातात. कुणालाही असं हे करत नाहीत की अं, त्या नको ह्या नको असं करत नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही अं, लोकांनी ताईंना निवडून द्यावं भरघोस मतांनी, एवढीच माझी इच्छा आहे आणि अपेक्षा आहे. अं, धन्यवाद.
दोन हजार अकरा सालापासून या सोसायटीमध्ये राहत आहे. आमच्या सोसायटीतले कार्यकर्ते श्री निलेश दमिष्टे आणि त्यांच्या मातोश्री दमिष्टे ताई, यांना आम्ही सुरेखाताई म्हणून हक्कानं ताई म्हणतो. अकरा साली आल्यापासून इथं आम्ही आल्यापासून एक बघितलं की हे म- आई आणि मुलगा सोसायटीसाठी, त्याचप्रमाणे धायरीतल्या ग्रामस्थांच्या सार्वजनिक कामासाठी, धार्मिक कामासाठी अगदी दिल्लीला, राज्यपती, राष्ट्रपतींपर्यंत जाऊन त्यांच्या समस्या मांडून त्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा उमेदवार तो <clears throat> अजूनपर्यंत आम्ही अकरा सालापासून आजपर्यंत त्याच्याबद्दल सोसायटीतले किंवा गावातली जी काही व्यक्तिमत्व आहेत असे लोकांनी त्याच्याबद्दल कुठलाही वावगा शब्द वापरलेला नाही. अशा लोकांनी या उमेदवाराला पाठिंबा द्यावा, निवडून द्यावं अशी आमची अपेक्षा आहे.
आणि उमेदवार हे माझ्या परिचयाचे असून माझ्या अगदी घराच्या जवळच राहतात. मी जन्मल्यापासून त्यांना ओळखतोय आणि ह्या पहिल्या धायरी गावच्या महिला सरपंचपासून यांची सुरुवात झाली. त्याच्या कारकिर्दीच्या आधी वेगळी सामाजिक कार्य, पण सरपंच झाल्यापासून मग अजून कामाच्या क्षेत्रात जास्त अनुभव येतेच गेला आणि आज त्यांना ही संधी मिळालेली आहे, तर त्याचं आपण सगळ्यांनी सोनं करावं हीच अपेक्षा माझ्याकडून आहे.
मतदान तुम्ही द्या.